हं.
हा त्या काळातला किचन रूम, इथे कडा लावले होते ते काढून टाकले आता.
हां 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 हा पलंग आहे.
आणि हा झोपायचा पलंग, त्याच्या समोर मध्ये एक मोरी आणि एक संडास बाथरूम.
आणि हा हा याच्या
असं सांगा ना माझ्या.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आता आलो मुरुड जंजिराला. आणि हे बघा इकडं आम्ही मागं गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही मुरुड जंजिरामध्ये जाणार आहोत.
ते पण बोटीतून बस.
आणि बोटीतून कसा प्रवास आहे किंवा आतमध्ये कसा आहे ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असाल, पण आमच्यापर्यंत आम्ही आपलं दाखवण्याचा एक तुम्हाला प्रयत्न करतो. तर चला बघूया आजचा व्हिडिओ मुरुड मुरुड जंजिराचा.
आम्ही आता हे मच्छीपालन जे क- तयार करतात ते इथं मधीच भेटलेलं आहे. ते कसे काढतात किंवा कसे तयार करतात त्यासाठी आम्ही बघायसाठी इथं थांबलेलो आहोत. ते बघा, हा एरिया आहे.
माझ्या पण होते ते पण दोन पेटी सगळ्या दिले तर बाबांना घेऊन गेलं. ते कांद्या नसते
हे असं पहिलं पाणी बिणी या टपामध्ये घेतात मोठ्या मोठ्या. आणि हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे असा पूर्ण झिंगा हा जिवंत आहे सर्व. हा बघा, पूर्ण जिवंत आहे. हा हे कोलंबी, त्याला झिंगा पण बोलतात.
कोलंबी ना,
हे बघा, ही अशी पूर्ण कोलंबी तयार झालेली कोलंबी आहे. ती अशी विकायसाठी पूर्ण अशी काढतात इकडे. हे बघा, हे बघ, खेकडा पण आहे बघ.
हे हवं जीवा मेलेला आहे तो.
आणि हे पूर्ण तळाचे तळं तयार करतात आणि ह्यामध्ये मच्छीपालन तयार करतात. हे बघा, केवढा हा एरिया आहे. हा पूर्ण एरिया त्यांनी हे पूर्ण कॅचअप केलेला आहे. हे काय आहे काय म्हणा, हे काय आहे त्यांना अन्न,
अन्न.
काय आहे ते?
अन्न अन्न त्यांना खाद्य. तुम्ही टाकताय आता, टाकताय खाली. थांबा, मी आलो. कुठे इथं टाकताय?
आम्हाला दाखवा. हे कॅमेरा आणायला पाहिजे होता.
कशाला? आणि मग हे आहे ते
सावकीत हे पोरात वायरी
हे बघा, हे आता त्या माशांसाठी खाद्य टाकतायत.
सरक्षित पुढं कशाला जाते तिथे? वायरी बिरी पाव काय
हे काय ओ, हे काय असतं नक्की? हे काय आहे? हे जे मध्ये आहे ते काय आहे? ऑक्सिजनसाठी आहे का? नाही, ते काय खाली जाणार ते खातील. हा, ते आता टाकत जाणार सर इकडं. तेव्हा तेव्हा पाणी व तिकडे ऑक्स तेच तेच ऑक्सिजन ना, तेव्हा ते पाणी तिकडे उडतंय तसं.
हां, एवढे आहेत बघ.
हे ना
हा
ते जुई बीच वर टाकतात आता.
हां,
हा, हे हे ह्याच्यात पाण्याचं आहे ना, पाण्याचा धपका कमी लागतो.
हे कधी जुई बीच बनायचा दाखवाय न्याल? हा,
पाण्याचा धबका नाही म्हणजे कोण गेलं तर अडकते हो.
जुहू चौपाटी कधी दाखवाय न्याल मला?
मुंबईला काय नुसती बघायची कामाची.
हो,
दोन किलोमीटर आहे, चला.
janjira Killa खालीच ना?
हा, खाली लेफ्टला तिकडे.
ते पडलाय तो उठवा पण नाही त्याला.
खाली म्हणजे बोर्ड इकडे आहे
Continue for four kilometers.
तिथं तिथं पण आहे Board.
त्याला कोरोना आलाय, त्याला कोरोना आलाय.
अरे हा कुठल्या
काय आहे, मशीद आहे काय?
हम्म, मोबाईलच आहे.
असं मशीद आहे, मशीद.
Continue on Tala, Murud Road for three kilometers.
दोन किलोमीटर आहे. हा, नाही नाही, समुद्रात टाकायची.
आले होता एवढा लांब.
ते वाहत येतात माणसं होता तो.
मग
अंद्या
असा कसा बांधला तेव्हा हेलिकॉप्टर बोलताना सामान
फोटो काढतोय, फोटो काढतोय तो वाटतं.
सावकी इकडे हे आहे. पार्किंग
पार्किंग आहे का? चालत जायला लागते खाली गाडी लावून.
तिथे गाडी लावून काय
नाही,
ही घ्यायची काय बोट? डायरेक्ट डायरेक्ट पाणी टाकायची, सांग घ्यायचे चरेगाव.
सावकीस हा
काय रस्त्यावर.
इथे कसं ब्रिज का नाही केला बारकासा?
गटार आहे तो चिखल थोडी आहे.
हो का?
करतील आता सडल्या वाड्या.
पाण्यात पाण्यात
तो पण आता त्याला मागं टाकायचं.
ते संध्याकाळची गार येत असेल का?
पार्किंग कुठे आहे? पार्किंग कुठून टाकू? पुढे जाऊन आतमध्ये आहे. बरं,
रिक्षा आहे ना तिकडं डा डावीकडं हातामध्ये.
ही
हा, हे काय वाट
ते कुठली गाडी कुठे?
आता काय पार्किंगचं दिलेलं बाबा.
टेन्शन
हो, टॉप आहेत त्यातल्या मी घेतल्या त्या टोपी घ्यायला
Next left, then make a U-turn.
घेत घ्या एक गे- गेले जायचं ते
लागला. हो भाई, काय काय
मला मी घेतलं, मला पण पाहिजे.
निघालं ते त्या गाडीच्या इकडं
बघा बघा.
इकडे काढता येणार नाही भाऊजी.
का? हा बाबा येतोय बघ कुठं.
अहो, गाडीच्या मागे, गाडीच्या मागे लागले. हा कुठे येतोय? उरवली.
बरं बा, इकडं सर्व हे कॅपवाले आहेत, इकडे चष्मावाले आहेत, तिकडे आमचा सोनू गॉगल घेतोय. इथं हे सर्व गॉगल आहेत आणि आमच्या दिदीला गॉगल लाव. <clears throat> आमच्या दिदीने बघा मग जुन्या स्टाईलचा गॉगल घेतला आहे. जुन्या हिरोईन होते ना त्या टाईपच्या एक गॉगल घेतला आहे आणि टोपी घेतली आहे मस्त. टोपी लाव. हे बघा, ही टोपी घेतली दिदीने आमच्या.
हा बघा, हे आमच्या सोनूनी इथे ही टोपी आणि वगैरे घेतलेलं आहे.
आर्मी
हे बघा, आता हे स्टाईल बघा त्याची.
तुझ्या मर्जीने चालायचं काय?
हां
किधर से?
हां, तर इथं मी एक टोपी घेतलेली आहे, मला शोभेल अशी. आणि आमची लहान लहान बाळ आहेत तिथे, ते पण आमच्याबरोबर आलेले, ती टोपी घेत आहेत. मस्त टोप्या स्वस्त मिळतात, एकशे वीस रुपयात तुम्हाला बघा एवढी चांगली टोपी मिळते. आता आम्ही इकडं सर्व पाणी वगैरे घेऊन, हे बघा इकडं बोटी बिटी आहेत. हे बघा, हे एक लय भारी नजारा इकडं. हा बघा सर्व, हे आमचे सासरे बुवा आताच थकलेत, त्यांना पायाचा प्रॉब्लेम आहे चालताना, तर आमच्याबरोबर येत आहेत ते. तर गाडीत कुठे एकट्याला ठेवणार त्यांना. आणि ही आमची सरी फॅमिली आहे. त्या पूजाबाई आहे तिकडं. ए बाबू आता नको पिऊ, तिकडं गाडी ह्याच्यात ती गडावर गेलो, गडावर गेलो तू. नाही पाणी बिणी त्यांना लागलं तर कुठे आहे? बरं तुम्ही इथं बसा, आम्ही येतो. तिकीट किती हे? तिकीट घर आहे इथं. तिकीट किती आहे इथं? एक माणसाचं शंभर रुपये आहे. मुरुड जंजिराला जायचं बोटीतून.
उठायचं नाही, कणात उभं नाही राहायचं.
पूजा कुठे आहे? दिसत नाही ती. हां हा दिसली दिसली. त्या उन्हातलं काय दिसतच नाही. सोनू इकडे बघ.
ही टोपी धरा, मी बॉटल ठेवते. अशी नाही
थांब दोन मिनटं, दोन मिनटं, दोन मिनटं थांब थांब दोन मिनटं दोन मिनटं. हे तुम्हाला इथं जे पिलर दिसत आहेत त्या पिलरांना पूर्ण कालवे आहेत आणि ते कालवे पूर्ण काढलेले आहेत. हे बघा इकडे भरपूर कालवे आहेत आतमध्ये. हे बघा, हे सासरेबा आमच्याकडे उभे आहेत, ते आमच्याबरोबर येत नाहीत होडीमध्ये. ते बोलले तुम्ही जावं.
साले जब होता इधर आकर रहने का तुम्हारा नाटक है, चार चार दो जन वहां रहते तुम लोग. हाँ क्या दो दो जन का एक इधर रहने का एक उधर रहने का.
वो उसके बारे में
ए पिल्लूला जरा उलट्या करल तो.
दो किसका एक है, पाँच छह हो गए ना।
हा बरं, जरा उभं राहिले तर काय बॅलन्स लगेच जातो काय?
को मालूम है भाई,
बरं ठीक आहे. हा ते मध्ये दोन हे आहे ना, ते वड्या लागलेत बघ तिथं, ते दोन मोठे मोठे आहेत ना गोल, त्याच्यामधनं पायऱ्या आहेत. काय तो जे दीदीचा चष्मा, केवढा तो चष्मा. झालं, चेष्टा करते.
मैं मालूमात दूंगा, अंदर आने के बाद मैं आपको रास्ता बताऊंगा। तो आप लोग दो किले की जानकारी सुनने का, ताकि आपको समझ में आए कि कैसे बांधा, कैसे सिद्धि जौहर कहाँ पे आया था। देखो, सबसे पहली बात तो ये है कि आप और ग्यारह सौ चालीस में बनके तैयार हो गया। किला बनाने के लिए टोटल इसको बाईस साल लग गया। बाईस एकड़ का एरिया है janjira Killa. आज से साढ़े नौ सौ साल पुराना किला है। हिंदुस्तान में सबसे पुराना किला ये जंजीरा है, जो इसको कोई नहीं जीता। ये अजिंक्य किला है। अजिंक्य क्यों है? तो ये तीन खासियत में बना हुआ है। देखो, पहला खासियत, इतने सामने आने के बाद भी उसका एंट्री देख लो, उसकी दीवारें देख लो। समंदर की जो लाटें होती है, लहरें होती है, दीवारों पे टकरा टकरा के उसका पत्थर सड़ गया, दो चार इंच अंदर चला गया और उसका ज्वाइन, उसका मटेरियल अभी तक वैसा ही है। उस जमाने में सीमेंट नहीं था, इसमें मटेरियल क्या इस्तेमाल किया हुआ था? चूना, दूध, शीशा, नमक और समंदर की रेत। ये बाईस एकड़ किला घूमने सकते, पर वो पॉइंट ऐसा है, ऊपर जाने के बाद पूरा बाईस एकड़ का किला नजर आता है। नीचे आ जाओ, ये मेन गेट है। मेन गेट पे जब एंट्री करेंगे, दीवारों पे देखो एक शेर अच्छे हाथी, अपने पैसे पे त्रिमूर्ति गांधी जी का मोड़ होता है। उस जमाने में इस किले के अंदर पैसा चलने का, तांबा पीतल का पैसा, ये मोहर था, गेट पास था। लोग खेती बाड़ी के लिए बाहर जाने के, वो पैसे का मोहर दिया जाने का और आते समय वो पैसा चेक करने के, अगर वो पैसे का मोहर मालूमात सुनने को गौर से सुनते थे, देने का दान महाराज जी कैसे करे। हमको भी एक आशा है तुम्हारे पर मेरे भाई। तो आप जानते कि आठ हजार में कुछ नहीं होता।
कितने लोग ये सॉरी हाँ मैडम, सॉरी हाँ।
ये मेरा अकेले का नहीं, पांच लोग का पैसा है,
ये मोहम्मद साहब ये कितने हैं?
चार लोग है सेठ एक अंदर।
तासाच्या आत याल तर आमची बोट आहे, इथं राहावं लागेल इथंच. मग गाडी तिकडं, जेवण तिकडं आणि आपण इकडं. हा, आम्ही अं, मा- महाड सव्वा दोनच्या आत यायचं, दोन वाजले.
ओ भाई, ओ भाई, पुष्पावती, पुष्पावती।
अरे ये क्या भाई लेके जा रहा हूँ मैं? अरे ये क्या यार.
चले.
काय गं मम्मी, गरम आलं इथं. किती होणार तापवलं.
गाईड बी काय नाही. होय, चला.
मम्मीची चप्पल तुटली. तुटली माझी.
मग आता हातात घे.
हे बघा, माझी पण तुटली, हे बघ.
कशी काय तुटल्या?
तुझी तुटली.
हे बघा, हा पूर्ण इकडा किल्ला आहे असा सर्व. म्हणजे आता सर्व किल्ले असे तुटपुटच झाले, गव्हर्नमेंट काही सुधरत नाही. कुठे
लिंबाचं झाड आतमध्ये पण
हे बघ, इकडं हे तळ, हे तळ बघा रे. इकडे गोड्या पाण्याचे तळे आहेत, गोड्या पाण्याचंच आहे. हां, आता ह्या गडाबद्दल आपल्याला काही जास्त माहिती नाही, त्यामुळे काही मी काही तुम्हाला माहिती सांगू शकत नाही. फक्त फिरायला आलो आहे, बघायला आलो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी फक्त दाखवू शकतो. खूप मोठं तळ आहे इकडं. बघा, इकडं आमचा सोनू इकडं वर गेलेलं आहे. अरे बाबा. हे काय आहे? मशीद आहे का? आता हे सर्व इकडे बंदच आहे ना सर्व. हे पहिली होती मशीद. मशीन नाही, मशीद इथं महाबळेश्वर लोकांची मशीद. आपलं कसं मंदिर तसं महाबळेश्वर लोकांचं मशीद असतं.
नाही मग असं जगतात कसं नाही हे माणसं
काय काय जगतात <clears throat> त्यांना? काय पाणी असलं की जगतात.
धन्यवाद.
ही विहीर आहे, <clears throat> विहीर आहे मोठी, खूप मोठी आहे, परंतु ही कोरडी आहे, आतमध्ये काहीच नाही. मासे बघ इथं कुठे आहेत.
ए बाबू ऊपर आ.
हा, अरे भरपूर मासे आहेत. हो हो
ज्यादा आवाज वाला नहीं करने का,
हां, भरपूर मासे आहेत हे बघा.
अच्छा लगेगा.
काय खायला पण नाही ना टाकाय.
किती मासे आहेत हे बघा. आणि सर्व म- खडसाचे मासे आहेत हा. खडसाचे मासे आहेत सर्व. हे बघा, खडसाचे मासे हे चावते. ये हे हात घाल बघू चावते काय. बस इथं बस. आणि हे खूप इथं मोठं तलाव आहे आणि ह्यात मोठे मोठे मासे आहेत. हे बघा,
ए तिकडे नको जाऊ.
गाडी टाक ना असं.
भरपूर आहेत मोठे. हे बघा, पूर्ण इकडे आहेत, नुसते मासे आहेत. हे बघा, काय आपण खाय पण आपल्याला काय माहिती नाही तर खाय आणलं असतं. हे मोठं इथं तळ आहे. हे बघा असं. आणि यात एक खूप खूप मोठं असं राऊंडवाला इथं आणि खूप अशी मासे आहेत ह्यामध्ये. हे वडाचं झाड आहे, नाही वडाचं नाही, वडाचं ना, हा हे वडाचं झाड आहे. आणि त्याच्या ह्या जोत्याला मुले कशा लागलेत बघा. हे बघा, जबरदस्त बघण्यासारख्या. हे बघा वनिता इकडे बघ. हा, ही वनिता आहे, ही पाणी पिते, पूजा आहे, इकडे सोनं आहे, आमचा भाचा आहे,
तोंड नको लावू, वर उठी.
आणि ही दोघं इकडे मामा भाची. ये इकडे बघा रे, ऊन लागतं काय? हे बघा, ही आमची माणसं काय बघतायत, संडास कसे पहिले होते.
संडास.
हे बघा, हे पहिले संडास, हे बघा, हे हे बघा, हे संडास असे होते पहिले.
ए, बस बस चल बस.
इथं माणूस, हे बघा, ह्या जागी माणूस असं संडासला बसायचा.
त्याला धर बाबा. खाली.
हे बघा, आणि हे खाली टाकी असायची. हे बघा, हे पहिल्यातले संडास जुन्या काळातले, पण ते बाहेर बसत नव्हते शेतात ह्याच्यात त्याच्यात.
ए, इकडे इकडे. पूजा त्याला धर. हो.
हां, आणि हां आणि हा बेड आहे आमच्या पूजेच्या म्हणण्याप्रमाणे.
गेट कसा
<laughs> हा बेड बनवला आहे.
अरे उसा ठेवलाय.
हम्म, हम्म.
माझ्या काळातला किचन रूम ते पडवून लावले होते, ते काढून टाकलेत आता.
हां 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 हा पलंग आहे.
आणि हा झोपायचा पलंग, त्याच्या समोर मध्ये एक मोरी आणि एक संडास बाथरूमचा रूम.
आणि हा हा ह्याच्या म्हणण्याप्रमाणे हा किचन आहे. हे जे सर्व कडापे लावले होते, पण आता कडापे चोरून नेले असतील.
ठीक आहे का? बस ना, लागतोय ना उन्हातून.
दीदी दीदी
ए बुरा, काय गवत काढा शोधतोस काय इथं?
हो ते.
तुमच्या बाबूचं काय म्हणणं आहे का? हा हे काय आहे?
पप्पा आपल्या गाडीचा फडका बघा इथं.
हा ठीक आहे, डोक्या कोणीतरी आणलं असेल गाडीत आणून.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं ठेवलंय. हा पण एक रूम आहे.
हे इकडे सर्व रूम बीम होते, हे सर्व पडझड आलेले. गव्हर्नमेंटने याचा विचार करायला पाहिजे. हे गड जेवढे पडलेत तेवढे जर गड सुधारलेत तर पब्लिककडून तुम्ही पैसे घ्या,
सोमा,
गडाची एंट्री फी होऊन सर्व घ्या, पण गड बांधा असं आमचं तर इच्छा आहे.
ए, याला घे का नाही?
हे आतमध्ये काय नाही बाबू, आतमध्ये काय गुहा अशी दाखवले की हे बघा इथून, हा बघा ही एक खिडकी आहे. हे त्या खिडकीत कोण आहे? हा ही एक खिडकी आहे आणि ही एक खिडकी आहे. हे खिडकी असे दाखवले की <clears throat> पारेकरी जे असायचे. ही बघा ही खिडकी आहे. या खिडकीतनं सर्व तुम्हाला काय दिसतंय नजारा, या दृश्य सर्व दिसतंय. कोण येते कोण जातंय याचा पूर्ण या खिडकीतनं बघण्यासाठी पारेकरांसाठी हे ठेवलेलं होतं. तो ह्या खिडकीतनं बघणार आणि ह्या खिडकीतनं सर्व तुम्हाला हे दिसणार आहे दृश्य. हे बघा या वड्या बिड्या सर्व तुम्हाला दिसतंय तिथून. हे बघा हे इकडे पायरे आहेत, जो मेन दरवाजा आहे तिथली एंट्री आहे. हे बघा अशी खिडकी आहे इथं. हे जा, हे आमचे लोक हे बघा एवढं मोठ्या पायऱ्या चढून चालले. भाचा दोन हात करतोय. आता इथे काय तोफांचे तर काय नावं वगैरे काय लिहिली नाहीत. हे बघा खूप मोठ्या तोफा आहेत आणि ह्या तोफा अशा ठेवले. हे बघा असा शत्रूवर हल्ला करण्यासाठी ठेवलेली. हे थांबा इथं, आम्ही आता किल्ल्यामधून निघालेलो आहोत. आणि बघा हा गेट आहे आणि आमची माणसं आता बोटीमध्ये बसतायत.
मी आहे, ते तिथे जा, तिथे मागे जा, मागे जा. मम्माला इकडे बस. पप्पा, मम्मा पप्पांकडे जा, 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 जा. पप्पांना पकड, पप्पांकडे जा. तू इकडे मम्मा.
ओ भाई साहब, वीडियो मत करो भाई।
काळा आहे बघा किती.
हम्म.
आणि मग आता आले आता आपल्याला
हा त्या ब्रिजवर आज लगेच आली ब्रिज. मागाशी किती वेळ गेला. ह्या निळ्या ब्रिजला जायचंय आपण. मागं ह्या बघ, ह्या इथं चढलो आणि इथंच उतरलो आपण मागच्या वेळेस. आणि त्या मशिदीच्या इथनं चालत गेलो यामधल्या. आता हे नवीन ब्रिज काढले त्यांनी.
हम्म.
अरे इथं उतरणार आणि तिकडे गाड्या लावली आपण त्या बाजूला. त्या आईला चालत जाऊन तिकडे उलट यायला लागेल, ते इथंच लावणार. खरा नजारा बघण्यासारखा जो आहे तो मुरुडच्या वरच्या घाटातून आहे. बघा जबरदस्त असा तुम्हाला हा नजारा बघण्यात बघण्यासाठी आहे. आणि हे मुरुड गाव आहे आणि हा तो तुम्हाला जो दिसतोय तो समोरचा janjira Killa आहे. आणि ह्याच किल्ल्यावर आम्ही आता गेलो होतो, janjira किल्ल्यावर. आम्हाला इथे एक ठिकाणी अशी मस्त झाडाची सावली मिळाली आणि त्या सावलीमध्ये आम्ही गाडी लावून आम्ही इथं सर्व लोक आम्ही जेवत आहोत. काय भाचन काय तोंडावर बोट ठेवले हात
काय इथं अवतार चांगला नाही, काय व्हिडिओ करता?
अवतार कसला. इथं आमची दिदी आहे.
तर गरमीने जीव चाललाय.
हे बघा आम्ही सरी बिर्याणी इकडे आणलेली आहे <clears throat> बनवून आणि हे आमचे लोक जेवत आहेत. इकडं आमचा सोनू जेवत आहे, इकडं बाबा आमचा जेवत आहे वनिता, हे सासरीबाई इकडे आहेत आणि पूजा पण इकडे जेवते.
आतमध्ये.
हां, आम्ही बाकी सर्व गाडीत बसलो, जागा नसल्या कारणाने ती इकडे बसले. तर इथं आम्ही अशी गाडी लावून या झाडाखाली आम्ही सर्व जेवण आमचं चाललं आहे आणि जेवण आम्ही बीचवर जाणार आहोत. इकडं आम्ही आता ह्या घाटातनं आलेलो आहोत. आम्ही आता पुढे चाललो आहोत. आम्ही जो काशी बीच आहे त्या काशी बीचला आम्ही चाललेलो आहोत.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे तीही दाबा.
I think it's dawned on me that you ain't coming back. I've lost my chance to see us find our way back. And in the end, amidst these trying times, I'll always try to find you. I'll lie to you.